दिल्लीमध्ये होऊ घातलेल्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसंस्कृती संत साहित्याच्या अभ्यासक संशोधक डॉक्टर Tara Bhawalkar यांची निवड करण्यात आलेली आहे. साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. ताराबाई या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांच्या गाढ्या अभ्यासक आहेत. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि लोकसाहित्य या विषयावरती पुष्कळ संशोधन केलंय, लेखनही केलंय. दिल्लीमध्ये होऊ घातलेल्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसंस्कृती संत साहित्याच्या अभ्यासक संशोधक डॉक्टर Tara Bhawalkar यांची निवड करण्यात आली आहे. साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. ताराबाई या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांच्या गाढ्या अभ्यासक आहेत. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि लोकसाहित्य या विषयावरती पुष्कळ संशोधन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. माझे सहकारी राहुल कुलकर्णी थेट आपल्यासोबत आहेत. राहुल,
सगळ्यात महत्त्वाचं काय की वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा त्या जेव्हा समाज माध्यमामध्ये सक्रिय असतात आणि वेगवेगळ्या माध्यमांना तेवढ्याच मोकळेपणाने बोलतात, तर वय हे कसं बॅरियर नाहीये. जसं लोकसाहित्याचा मूलगामी त्यांनी शोध घेतला, लोकसाहित्याची मूलगामी समीक्षा त्यांनी केली आणि ज्या वेगवेगळ्या साहित्य निर्मितीसाठी त्या ओळखल्या जातात. त्यांची आज जेव्हा निवड झाली तेव्हा एका अर्थाने सांगलीच्याच का पण पश्चिम महाराष्ट्राच्याच का तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या या निवडीचं निश्चितपणे कौतुक होणार आहे. एकतर अखिल भारतीय साहित्य संमेलन हे दिल्लीला होतंय. ते दिल्लीला होत असताना जेव्हा त्या साहित्य संमेलनाची तिथे उद्घोषणा करण्यात आली त्यावेळेला बरंच नकारात्मक त्याच्याबद्दलची चर्चा झाली होती. एकतर प्रकाशक तिथे जातील का, मग साहित्यिकांचं काय. खरं म्हणजे पंजाबमध्ये घुमानला जेव्हा संत नामदेवाच्या कर्मभूमीमध्ये साहित्य संमेलन झालं होतं तेव्हाच ही चर्चा झाली होती की दिल्लीमध्ये पण ते व्हायला हवं. सो अशा दिल्लीत होणाऱ्या ह्या साहित्य संमेलनाच्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची झालेली ही निवड ही त्यांच्या आजवरच्या साहित्य संपदेच्या निर्मितीचा एक प्रकारे केलेला जो सन्मान आहे. आणि त्यांच्याबद्दलच आपण जर मी मगाशी म्हणालो तसं सोशल मीडियावरती त्यांचं जे एकूण व्यक्त होणं आहे ते व्यक्त होणं अनेकांना भावतं, त्या बोलत राहतात, वेगळ्या विषयावरती व्यक्त होत राहतात. त्यामुळं त्यांचं अध्यक्षीय भाषण आणि पूर्ण वर्षभराचा त्यांचा जो कालखंड आहे तोही चर्चेत राहणार आहे. कारण आपल्याकडे तशी परंपरा आहे की साहित्यिक जे विशेषतः जे अध्यक्ष होतात त्यांच्या मतांना फार किंमत असते. आता दिल्लीमध्ये होऊ घातलेल्या ह्या साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरतीच विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्या काय बोलतात, कुठली मतं व्यक्त करतात अशा अर्थाने त्याला बरंच महत्व असणार आहे. त्या अभ्यासिका आहेत, समीक्षक आहेत आणि उत्तम साहित्य निर्मिती करणाऱ्या लेखिका आहेत.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर संपूर्ण आढाव्यासाठी.